नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज मतदानाचा दिवस आहे आणि आज अत्यंत अशी एक तुमच्यासाठी सर्व ग्राहकांसाठी एक उपयुक्त अशी योजना आणलेली आहे की आज मतदान केलेल्याचा फोटो तुम्ही पाठवायचा आहे, म्हणजे मतदान केलेल्याचं बोर्ड दाखवायचं आहे आणि काय करायचं आहे, तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवायचं आहे. तर आम्ही तुम्हाला मोफतमध्ये तुमची जन्मरास, नक्षत्र आणि नाडी कुठली येते, गण कुठला येतो आणि चरण चरण कितवा आहे हे तुम्हाला मोफत सांगणार आहोत. नक्की मतदान केलं असेल तर नक्की तुम्ही फोटो मला पाठवून द्या आणि नंबर आहे आपला हा अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. मतदान जागृतीसाठीच आपण ही योजना आणलेली आहे, जरूर सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आज आपण विषय घेतलेला आहे विनोद तावडे मूर्खपणा षडयंत्र की करेक्ट कार्यक्रम. काल आपण दिवसभर दुपारपासून एकच ब्रेकिंग न्यूज चालू होती की विनोद तावडेंचा व्हिडिओ चालू होता, पैसे वाटताना दाखवत होते. खरं खोटं हे निकाला म्हणजे शोध घेतल्यानंतरच कळणार आहे. परंतु असं काय घडलं त्यांच्या बाबतीमध्ये आणि ह्याच वेळेला का घडलं हे आपण त्यांच्या कुंडलीद्वारे बघायचं आहे. आणि असे कोणते योग आहेत की त्यांच्या बाबतीमध्ये सध्या अशा घटना घडत आहेत हे आपण बघायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. मूर्खपणा केला का? काय होतं, भा जगामधले शंभर टक्के लोक, शंभर टक्के म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव आपण म्हणूया की प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी भ्रष्टाचार त्या व्यक्तींनी कधी ना कधीतरी केलेला असतो, लाच दिलेली असते. परंतु नियम जगामध्ये असा आहे की जो सापडला तो दोषी आणि त्यालाच सूर्यावरती चढवलं जातं, म्हणजे त्याला दोष दिला जातो. आपण असं म्हणू शकत नाही की विदाऊट लायसन्स रस्त्यावरती बरेच जण वाहन चालवतात, मग तुम्ही मलाच का पकडलं, मीच एकट्याने काय घोडं मारलंय. परंतु जो सापडला तो दोषी हा नियम संपूर्ण जगभर अलिखित असा आहे. आणि त्या पद्धतीनंच काल जरा ह्यांच्यावरती अशी घटना घडली आणि त्यांना ती सहन करावी लागली. बघूया आपण काय होतंय. वीस जुलै एकोणीसशे त्रेसष्ट साली त्यांचा जन्म झालाय. शनिवार होता आणि त्यांची दिवसभर रास मिथुन आहे. दिवसभरातलं जे ग्रहमान आहे ते कधीच बदलत नाही मित्रांनो. आणि ज्या राशीतला जो ग्रह आहे तो त्यांच्या कुंडलीमध्ये असतो म्हणजे असतोच, तो कधीच बदलत नाही. आणि असे काही ठराविक ग्रह असतात जर त्या राशीमध्ये असतील तर हा अनुभव त्या लोकांना घ्यावा लागतो. बघूया असे त्यांच्या कुंडलीत कोणते ग्रह आहेत. मिथुन रास आहे, चंद्र, शुक्र आणि राहू एकत्र आहेत. आता मिथुन राशीमध्ये चंद्र आणि राहू यांच्या अंशात्मक युती त्यांच्या कुंडलीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. सत्तावीस अंशावरती आहे आणि चंद्र सुद्धा साधारण या दिवसामध्ये शेवटी शेवटी असल्यामुळे त्यांची युतीही झालेली आहे. शुक्र सुद्धा बावीस अंशावरती आहे. मिथुनेचा राहू, धनुराशीचा केतू, त्यांना नक्कीच राजकारणामध्ये त्यांनी आतापर्यंत यश त्यांना दिलेलं आहे. चंद्र राहू युती असल्यामुळे त्यांना फायदा सुद्धा या गोष्टीचा झाला आहे. भरपूर भौतिक सुख सुद्धा त्यांना आणि अधिकार सुद्धा त्यांना प्राप्त झालेले आहेत. कर्क राशीमध्ये मिथुन राशीचा बुध आहे आणि मिथुन राशीचा रवी आहे. बुध आहे अकरा अंशावरती आणि रवी आहे तीन अंशावरती. सॉरी, कर्क राशीमध्ये रवी तीन अंशावरती आहे. रवी सुद्धा आणि बुध हे सुद्धा दोन ग्रह कर्क राशीमध्ये त्यांच्या कुंडलीत चांगले आहेत. प्रॉब्लेम या ठिकाणी आहे की कन्या राशीमध्ये मंगळ, ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये कन्या राशीत मंगळ असतो मित्रांनो, लक्षात ठेवायचं, त्यांना कधी ना कधीतरी त्यांच्या वागणुकीचा फटका बसू शकतो आणि तो इतका फटका बसू शकतो की पूर्ण आयुष्यभर या गोष्टींचे, त्या प्रसंगाचे फळ त्यांना भोगावी लागतात. एक यामध्ये असा एक फायदा आहे, कन्या राशी आपल्याला माहिती आहे बुधाची रास आहे आणि मंगळ आणि बुध हे एकमेकांचे शत्रू आहेत. ज्यांच्या कुंडलीमध्ये कन्या राशीमध्ये मंगळ आहे यांनी नेहमीच सांभाळून राहायचं आहे. कोणत्याही कार्यामध्ये विघ्न येणे हे सगळ्यात ह्यांचं कन्या राशीचा मंगळ हा फळ देतो, फसवणुकीचे योग देतो, कटकारस्थानांचे सुद्धा योग देतो. परंतु या ठिकाणी जो गुरु आहे, मीन राशीतला गुरु, हा त्याची दृष्टी बरोबर कन्या राशीच्या मंगळावरती पडत आहे. या गोष्टीतून एक त्यांनी बघितलं पाहिजे की आपल्या वरिष्ठ लोकांना ची मर्जी जर घेतली, वरच्या लोकांची मर्जी जर घेतली तर मात्र यातून ते बाहेर सही सलामत बाहेर पडू शकतात. परंतु हा अधिकार घालवण्याचा हा एक मोठा कन्या राशीतला मंगळाचा हा एक मोठा योग आहे. त्यामुळं काल जी काही घटना त्यांच्या बाबतीमध्ये घडली त्यातून त्यांना बरचसं मोठं नुकसान होऊ शकतं. आणि कन्या राशीमध्ये असा हा मंगळ आल्यामुळं बुधाच्या राशीमध्ये नको त्या ठिकाणी धाडस करणे आणि त्याला काय होतंय म्हणून काही गोष्टी करायला जाणे आणि त्या अंगलट येणे हे कन्या राशीच्या मंगळाचं एक चांगलं उदाहरण आहे. कटकारस्थान कोणाशी होऊ शकतं? जे स्वतःची काळजी व्यवस्थित घ्यायला पाहिजे. काही गोष्टी दोन नंबर जर करत असाल तर व्यवस्थित आपण काळजी घेऊन त्या गोष्टी केल्या पाहिजेत, कारण जो सापडतो तो दोषी हा आपला नियम जग जाहीर आहे. त्यानंतर या ठिकाणी राहू केतू मिथुन राशीचे आणि केतू धनु राशीचे हे नक्कीच चांगले आहेत. आतापर्यंत त्यांना भरपूर चांगल्या गोष्टी सुद्धा अनुभवायला मिळालेत, अधिकारपद सुद्धा त्यांना चांगलं मिळालेलं आहे. ते शिक्षण खात्याचे कॅबिनेट मंत्री सुद्धा राहिले होते आणि त्यांनीच हा एक शोध त्यावेळेला मांडायचा प्रयत्न केला होता. एकवीस बावीस तेवीस असं म्हणण्याच्या ऐवजी मुलांना सोपं जावं म्हणून वीस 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 एक एकवीस वीस दोन बावीस अशा पद्धतीचं म्हणायचं, पण ते काय चा चाललं नाही, तो त्यांना नियम रद्द करावा लागला. असे काही काही प्रयोग वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात, पण तो काही प्रयोग त्यांचा त्यावेळी चालला नाही. आता सध्याच्या दृष्टिकोनातून मीन राशीमध्ये राहू आणि कन्या राशीमध्येच बरोबर केतू आहे आणि ह्यांच्या मंगळाच्या स्थानावरून हा केतू त्यांच्या कुंडलीवरून जात आहे गोचरीप्रमाणे. आणि केतू हा आपल्याला माहिती आहे ग्रह दिलेलं सगळं काढून घेणारा असा हा ग्रह आहे, त्यामुळं त्यांनी अत्यंत सावधानतेने पावलं उचलायला पाहिजेत. वरिष्ठ लोकांशी चांगले संबंध ठेवून त्यांच्या विचारानेच या ठिकाणी त्यांना पुढे जाणं जास्त गरजेचं आहे. काळजी घेतल्यावरती कोणीच तुमच्या विरोधात कट कारस्थान करू शकत नाही. आणखीन एक उठवलं जातं की त्यांच्याच गटातल्या लोकांनी काही टीप वगैरे दिली आहे का? मतदानाच्या आदल्या दिवशी अशा पद्धतीचे भाजपचेच लोक स्वतःच्या पार्टनर विरोधामध्ये टीप देत देऊ शकतील हा आपण विश्वास ठेवू शकत नाही, कारण असं जर काय केलं असेल तर तो पायावर दगड मारल्यासारखा होणार आहे आणि हे मात्र राजकारणी लोकांना स्वतःला कळतच असतं. त्यामुळे कटकारस्थान काही झालेलं नाही, फक्त ह्यांनी या ठिकाणी कन्या राशीचा मंगळ हा या ठिकाणी बेजबाबदारपणा हा कुंडलीमध्ये दाखवतो आणि तोच त्यांच्या अंगलट या ठिकाणी आलेला आहे. अधिकारपद सोडण्या इतपत त्यांच्यापर्यंत ही वेळ येऊ शकते. फक्त थोर लोकांचे आशीर्वाद मात्र ह्यांच्या पाठीशी जर असतील गुरुचे तरच ते यातून सुटू शकतात, परंतु त्यांना येणारे हे एक वर्ष तरी हे त्रासदायक ठरणार आहे असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही शंका, काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला नंबर आहे. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आम्हाला नक्की शेअर करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.